ज्या दादांचा बोर्ड तुम्ही स्टेजवर खाली उतरवला त्या दादांकडून तुम्ही प्रस्ताव मंजूर केला असं होऊ शकतं का दादांकडनं आम्ही काम करून घेतलंय म्हणजे निवळ धुळफेकीचा धंदा आहे निवळ धुळफेकीचा धंदा आहे तुम्ही दादांचा लावलेला फ्लेक्स खाली उतरवला तुम्ही दादांच्या बरोबर जाण्याचं टाळून दिलं आणि तुम्ही असं धडधडी जाहीरपणे सांगताय की बाळासाहेब पाटील आणि दादाने आम्हाला प्रस्ताव मंजूर करून दिलाय हे सात चुकीचं बोलतायत त्यामुळे असं कुणी म्हणणं व्यर्थ आहे की मूल आधी जलबलं आणि लग्नांतर मुळात मी त्यांनाच असू इच्छितो की बाबा रे तुमचाच कुठं काय संबंध नाही तो प्रोजेक्ट मंजूर झाला जयकुमार गोरे भाऊ आणि मनोज दादा घोरपडे यांच्या संयुक्त प्रयत्नात दादा घोरपडे हे आमदार नव्हते मग ते आता आमदार झालेत आणि हा प्रोजेक्ट आमचा जुना शँक्शन आहे मग आता त्यांनी फ्लेक्सवर का लावला आहे एवढाच विषय आहे त्याचं कारण सांगतो जिथं जिथं महाविका महायुतीचा आमदार किंवा म मिनिस्टर आहेत तिथंच हे प्रोजेक्ट सँक्शन झालेत खरं परवा एक प्रेस झाली रहमतपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय आनंदरावजी कोरेसाहेब दुसरे माजी उपाध्यक्ष अविनाशजी माने तात्या त्या प्रेसमध्ये त्यांनी काही गोष्टींना स्पर्श केला आणि मग त्याला प्रेसला होऊन सहा सात दिवस झाले धर्मांच्या काळामध्ये कुणीच उत्तर का दिलं नाही अशी शंका उपस्थित होऊ लागली खरं तर आम्ही एकत्रित प्रेस घेऊन हा अजेंडा पुढं नेऊन मग त्याला उत्तर देणं असं ठरलेलं होतं पण थोडासा वेळ झाला असो मी आपल्याला एक सांगतो परवाच्या प्रेसमध्ये त्यांनी असं सांगितलं की ते आमदार नंतर झाले त्याच्या आधीचं ते काम आहे आणि त्यांनी न केलेल्या कामाचं ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असं त्यांचं म्हणणं होतं किंबहुना त्यांनी असंही सांगितलं की आधी जन्मलं का लग्नानंतर झालं अशा दोन गोष्टी वाईस वर्ष सांगितल्या होत्या मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट अवगत करतो एकवीस एक सहा दोन हजार बावीस एकवीस सहा दोन हजार बावीस म्हणजे जून बावीसला एकवीस जून दोन हजार बावीसला महाविकास आघाडी सरकार विड्रॉल झालं महाविकास आघाडी सरकार एकवीस सहा दोन हजार शासनामधून विड्रॉल झालं उद्धवसाहेबांनी राजीनामा दिला आणि सरकार विड्रॉल झालं त्यानंतर पुढच्या नऊ दिवसामध्ये तीस सहा दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेसाहेबांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि युती शासनाचा काळ चालू झाला तिथून पुढं बारा महिन्यानंतर दोन सात दोन हजार तेवीसला अजितदादा पवार महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि महायुतीमध्ये सा सामील झाले त्यांनी दोन सात दोन हजार तेवीसला उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री म्हणून त्यात शपथ घेतली आणि असे महायुती झाली पुढं दोन नोव्हेंबर दोन दोन नोव्हेंबर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला नवीन विधानसभेच्या निवडणुका झाल्या नवनिव निवडणुकामध्ये कारड उत्तरमध्ये मनोजादा आमदार झाले ह्या सगळ्या <coughs> चारही तारखा तुमच्या लक्षात हो। ठेवा आता मी आपल्याला अवगत करू शकतो की अकरा सात दोन हजार तेवीस अकरा सात दोन हजार तेवीस अकरा सात दोन हजार तेवीसला प्रशासकांनी पहिला बंदिस्त भुयारी गटर योजनेचा प्रस्ताव अकरा <gun> so <God> दो सात दोन हजार तेवीसला सादर केला शासनाकडं म्हणजे प्रशासनाच्या वतीनं कलेक्टर आयुक्त शासन अकरा सात दोन हजार तेवीसला सादर केला आता मी तुम्हाला परत एक फळ समजून सांगतो आहे अजितदादा पवार दोन सात दोन हजार तेवीसला माहितीत आले अकरा सातला हा प्रस्ताव शासन दरबारी सादर झाला दोन इ दोन सात दोन हजार तेवीसला आले अकरा सातला प्रस्ताव सादर झाला म्हणजे दादा आल्यानंतर नऊ दिवसामध्ये तो प्रस्ताव शासनाकडे गेला शासनाकडे गेला मला दोन तर मला असं सांगायचं आहे दोन सात दोन हजार तेवीसला अजितदादा पवार साहेब महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर ह्या रहिमतपूर शहरामध्ये दादांच्या दा स्वागताचा एक फ्लेक्स रहिमतपूरच्या लोखंडांच्या माडीवर लावण्यात आला होता तो फ्लेक्स दुपारी अकरा वाजता लागला आणि दीड वाजता खाली उतरवला तो फ्लेक्स दुपारी अकरा वाजता लागला आणि दीड वाजता खाली उतरला मग जी कोणी लोकं आपल्याला प्रेस घेऊन सांगत आहेत की ती गोष्ट आम्ही त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील आणि अजितदादा पवारसाहेब यांच्या माध्यमातून आम्ही मंजूर करून घेतले असं तुमच्या प्रेसमध्ये मी ऐकलं होतं असंच होतो तो विषय असाच होता ना आता ज्या माणसाचा रावलेला फ्लेक्स यांनी खाली उतरवला दादांबरोबर जायची जेव्हा जा त्यांची प्रसंग होता त्यांनी त्यांच्यावर जाणं पसंत केलं नाही टाळलं आणि ते मूळ राष्ट्रपती शरद पवार गटाशी एकरूप राहिले आणि तेच सांगत आहेत की आम्ही अजितदादांकडून अकरा दोन आम्ही हा प्रस्ताव मंजुरीला दिला आता दादाच मग आपणामध्ये एक वर्ष उशीर आले होते दरम्यानच्या काळामध्ये एक टी एस झाला होता तो टी एस झाला होता चाळीस कोटी एकसष्ट लाख शहाण्णव हजार चारशे सत्तावीस रुपयाचा तो झाला होता सात जुलै दोन हजार तेवीसला सात जुलै दोन हजार तेवीसला टी एस टेक्निक टेक्निकल शँक्शन ह्या प्रोजेक्टचं सात जुलै दोन हजार तेवीसला म्हणजे दादा दोनला आले सातला टी एस झाला महिना तोच जुलै दादा दोन ला आले लाख टी ए झाला विथ कॉस्टिंग चाळीस कोटी एकसष्ट लाख आता नंतर अशी परिस्थिती झाली की हा शासनाने चौदा दोन दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शन सूचना दिल्या चौदा दोन दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शन सूचना दिल्या काय सूचना दिल्या प्रस्ताव सादर करत असताना प्रशासकाकडून मगरपलेकडून बंदिस्त भुयार घालणार योजना एस टी पी सिवेज ट्रीटमेंट प्लॅन्ट ह्या दोन्ही एकत्र कॉम्पॅक्ट करून प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरीसाठी दि दिल्या होत्या शासनानं दोन शासनाने त्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या चौदा दोन दोन हजार तेवीसला हे दोन प्रोजेक्ट एकत्र करता येणार नाही ना, तो तो प्रोजेक्ट कॅन्सल झाला मग नव्याने एस टी पी हा एस डब्ल्यूमध्ये साम समाविष्ट करण्यात आला एस डब्ल्यू डब्ल्यू एम म्हणजे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ महाराष्ट्र मिशनमध्ये तो जो पूर्वीचा बारा कोटी अडतीस लाखाचा एस टी पीचा प्रस्ताव होता तो त्या मूळ प्रोजेक्टमधनं बाजूला काढला ती टी एस कॅन्सल झाली नव्याने टी एस गेली एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस तेवीसला नव्याने टी एस घेतली म्हणजे जो सुरुवातीला प्रोजेक्ट केला होता तो प्रोजेक्ट कॅन्सल के केला थस केला त्याला के बायफर्गेट केलं के एक स्वच्छ भारत मिशनमध्ये टाकला आणि एक स्टेट लेवल नगरोत्तानमध्ये कलेक्शन ऑफ वेस्ट वॉटर आणि सांडपाणी व्यवस्थापन गोळा करणे आणि एस टी पीपर्यंत घेऊन जाणे हा प्रोजेक्ट वेगळा केला असे दोन पार्ट केले प्रोजेक्टचे त्याची प्रशासकीय मंजुरी आली एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला त्याची कॉस्टिंग झाली छत्तीस कोटी वीस लाख चाळीस हजार चारशे नव्याण्णव छत्तीस कोटी वीस लाख चाळीस हजार चारशे नव्वद त्यातला पार्ट वन जो होता जो पूर्वी बारा कोटी ओव्हर कॉस्टिंग झालं होतं त्यातला पार्ट वन एस टी पीचा जो होता जो पूर्वी बारा कोटी ओव्हर कॉस्टिंग झालं होतं बारा कोटी अडतीस लाख तो पार्ट वन झाला आठ कोटी त्र्याण्णव लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणतीस रुपये कॉस्टिंग आलं त्याचं वरची कॉस्ट कट केली सेकंड टी एसला दरम्यानच्या ह्याच्यामध्ये पाच कोटी चार कोटीचा मायनस प्रस्ताव मंजूर केला टी सेकंड टी एसला नंतर ह्याच्यामध्ये हाय पावर हाय पावर कमिटी मिटिंग दोन दोन चोवीसला झाली तेवीसला प्रमाण झाली एकोणीस डिसेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसला प्रमाण झाल्यानंतर टेंडर प्रोसेस सुरू झाली हायपावर कमिटीकडं दोन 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 हजार चोवीसला मिटिंग झाली त्या हायपावर कमिटीमध्ये तुम्हाला जर कोणाला अवगत असेल तर बघा राज्यामध्ये आता जेवढे मंजूर प्रकल्प आहेत म्हणजे एस टी पीचा असू द्या भयरी गटर योजना असू द्या किंवा दोन योजना असू द्या जिथं जिथं महाविका महायुतीचा आमदार किंवा म मिनिस्टर आहेत तिथंच हे प्रोजेक्ट सँक्शन झालेत म्हणजे महाविकास आघाडीचा एखादा आमदार असेल आणि त्याचा प्रोजेक्ट अजून फॉ फायनल स्टेजला कुठला गेलेला नाही जेवढे काय सँक्शन झालेत ते महायुतीतले जे घटक पक्ष आहेत आणि महायुतीतले आमदार आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्राधान्यक्रमाने निधी देण्यात आलेला आहे हायपॉवर कमिटीची मिटिंग जी दोन दोन चोवीसला झाली त्याच्यामध्ये आमदार जयकुमार गोरेसाहेब यांनी आपल्याला हायपॉ पॉवर कमिटी मिटिंग पुढं आपला प्रस्ताव अग्रक्रमाने पुढं घेण्यास विनंती करून तो प्रस्ताव मंजुरीला दिला तो मंजूर झाला चार मार्च दोन हजार चोवीसला चार मार्च दोन हजार चोवीसला त्यानंतर परत सँक्शन पार्ट एस टी चार मार्च दोन हजार तेवीसला झाला परत त्यातला जो सेकंड पार्ट राहिला होता म्हणजे वेस्ट वॉटर कलेक्ट करणे सिवरेज वॉटर कलेक्ट करणे आणि वाहून नेते त्याचा सेकंड पार्टची तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पुन्हा स्टेट लेवल प्रोजेक्ट सँक्शन कमिटीची मिटिंग झाली स्टेट लेवल प्रोजेक्ट सँक्शन कमिटीची मिटिंग झाली त्यामध्ये सुद्धा आपल्याला भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे भाऊनी त्यांचा लेटर इन करून तो प्रोजेक्ट तिथं पण आपल्याला त्यांनी मदत केली तो प्रोजेक्ट सँक्शन करायला त्यांच्याकडून मदत झाली आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसला तो प्रोजेक्ट सँक्शन झाला आता तुम्हाला आठवतं का बघा सगळेजणी पंधरा मार्च दोन हजार चोवीस नंतर आपण रहिमतपूर शहरामध्ये बुह्यारी गटार योजना मंजूर झालेले जे फ्लेक्स लावले होते दहा पंधरा आठवतात तुम्हाला फ्लेक्स लावले होते त्याच्या आधी एस टी पी मंजूर झाला त्याच्याबरोबर पाच कोटी यादी होती तो फ्लेक्स आपण वेगळे लावले होते म्हणजे त्यावेळेला फ्लेक्स लावलेले होते त्यावेळेला लोकमतसारख्या पेपरमध्ये आणि पुडारीसारख्या पेपरमध्ये त्या योजनांची अंतिम मंजुरी पत्र मी आमदार जयकुमार गोरे साहेब त्यावेळेस आमदार जयकुमार गोरे साहेब आणि फडणवीस साहेबांकडून पण ते पत्र घेतलेलं तर पोस्ट पण तुम्ही पेपरला केलेली होती अशा वेळेला समोर ज्यांनी आत्ता ऑब्जेक्शन घेतलं किंवा ज्यांना ऑब्जेक्शन वाटतं आहे त्यांनी दरम्यानच्या काळामध्ये तसं कुठलंही प्रेस घेतली नाही किंवा ते आम्ही केलं आहे असं त्यांचं म्हणणं नव्हतं आत्ता काय झालं आहे त्यांना असं वाटतंय की त्यावेळेला आमदार घोरपडे मनोज गोदा घोरपडे हे आमदार नव्हते मग ते आता आमदार झालेत आणि हा प्रोजेक्ट आमचा जुना शँक्शन आहे मग आता त्यांनी फ्लेक्सवर का लावला आहे एवढाच विषय आहे तो त्याचं कारण सांगतो पंधरा मे दोन हजार चोवीसला शासन निर्णय झाला म्हणजे प ह्याचा बुहिरी गट योजनेचा सेकंड पार्टचा त्यानंतर एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला स्टेट लेवल नगरोत्थान महाभियानाची मिटिंग आणि मिनिट्स झाले एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला विधानसभेची निवडणूक झाली होती नोव्हेंबर दोन हजार चो चोवीसला नोव्हेंबर वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ते आमदार झाल्यानंतर स्टेट लेवल नगरोत्थान महाभियानाची मिटिंग एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी झाली त्या मिटिंगला आपण नवीन आमदारांचं त्याच्यामध्ये पत्र दिलं ती मिटिंग कशासाठी होती स्टेट लेवलच्या मंजुऱ्या घेण्यासाठी हो ती पत्र होतं म्हणजे त्यावेळेला साधारणतः शासनाकडे सव्वीस प्रोजेक्टचं सँक्शन होते आणि मंजूर मिळणार ते सहा प्रोजेक्टना मग प्रेशरफुली नवीन आमदारांचं पत्र देऊन त्यांनी सस्रबुदेसरांना भेटून हा प्रोजेक्ट पर्टिक्युलरली त्यात घेण्याबाबत विनंती केली ते प्रोसेसमध्ये आले त्याच्या त्याच्यानंतर सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एकतीस जुलैच्या मिटिंगचा मिनिट्स डिक्लेअर झाले त्या मिनिट्समध्ये आपल्याला त्याला परमिशन मिळाली एकतीस ऑग सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तदनंतर त्या दरम्यानच्या आधी एकवीस दोन दोन हजार पंचवीसला फायनल परमिशन फॉर द व्हॅलिड टेंडर फॉर द बंदीज बुहार कटरा म्हणजे फेब्रुवारी महिन्यात पहिली मिटिंग झाली जी फेब्रुवारी महिन्यात दादा आमदार दादा नोव्हेंबरमध्ये आमदार झाले डिसेंबर जॅन फेब दोन फेब्रुवारी ला एक मीटिंग झाली पॉवर कमिटीची तिथं दादांचं पत्र समावेश झालं मग पूर्वी आपण भाऊंचं पत्र समावेश करत होतो अनाशी आपले आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत आपलेच आहेत मग आता त्यांना सारखा सारखा त्रास देण्यात इंटेन्शन नव्हतं आपलं आपण दादांचं पत्र सबमिट केलं तो परत फायनल प्रोजेक्ट आपल्याला मंजुरी आली होती पंधरा मार्चला तोपर्यंत ह्या पुढच्या मीटिंग चालू होते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसची मिटिंग एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची मिटिंग सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची मिटिंग अजून ह्या तीन मिटिंग दादा आमदार झाल्यानंतर झाले मग त्या मिटिंग काय महत्त्वाच्या होत्या म्हणजे सव्वीस लोकांकडनं प्रस्ताव आले ते वेगवेगळे आपल्याला ह्या वर्षी त्या वर्षीच्या काळामध्ये सहा प्रोजेक्ट किंवा सात प्रोजेक्टना मॅक्झिमम मंजूर मिळणार होती म्हणजे सेंट्रलमध्ये जे टू पॉईंट झिरो जे जी आपण एस टी पी टाकलो हो तो विषय आणि स्टेट, स्टेट ला। म स्टेटला जो आपण भुयारी गटरचे वाहून नेणार क्षमतेचं टाकलं तो प्रोजेक्ट मग त्यांनी त्यांचं प्रेशर वापरून ते फायनल स्टेजला आणलं आता गंमत काय आहे आता काही लोकांना असं वाटतं आहे की मूल आधी झालं मुलं का लग्नानंतर झालं मला एक सोपी गोष्ट सांगायचं आहे नोव्हेंबर महिन्यात ते आमदार झालेत आता आपण नोव्हेंबर वर्ल्डमध्ये आलो हो। आहे एक वर्ष झालं त्यांना आमदार होऊन दरम्यानच्या एक वर्षाच्या काळामध्ये एकतीस जुलै सव्वीस ऑगस्ट दोन फेब्रु एक दोन फेब्रुवारी अशा त्या तीन मिटिंग झालेत अद्याप त्या कामाची वर्क ऑर्डर झालेली नाही येणाऱ्या एक दोन चार दिवसाच्या काळामध्ये ती वर्क ऑर्डर होऊ शकते कारण संबंधित ठेकेदारांनी ते जर त्याचं टेक्निकल पॉईंट असतात स्टॅम्प जमा करणे त्या सगळ्या गोष्टी अंडरटेकिंग देणे काय म्हणतो करारनामा करणे ह्या गोष्टी अद्याप झालेल्या नाहीत म्हणजे ते अजून वर्क ऑर्डर झालेलं नाही मग हे वर्क ऑर्डर करण्यासाठी जो प्रयत्न करत आहेत ते मनोजदा घोरपडे करतात त्यांनी तो बोर्डवर का लावलं कारण ते फायनल केलं त्यांनी सव्वीस ऑगस्टच्या मिटिंगला म्हणजे टेंडर झाल्यानंतर पंधरा नंतर टेंडर प्रोसिजर झाली ती टेंडर प्रोसिजर कशी झाली तुम्हाला मी सांगतो दोन सात दोन दोन सात दोन हजार चोवीसला निविदा मंजुरीसाठी पत्र आलं निविदा मंजूर करण्यासाठी निविदाचा मसुदा मंजूर तो मसुदा तयार केला आणि राज्य शासनाकडे तपासायला पाठवला निविदा मसुदा मंजूर राज्यस्तरीय प्रकल्प सोळा जुलै दोन हजार चोवीसला मिळाली निविदा प्रसिद्ध दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस निविदा अंतिम मंजुरीसाठी पत्र एकवीस दोन दोन हजार पंचवीस निविदा अंतिम मंजुरीसाठीचं पत्र एकवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे द्यावेळेला दादा ह्या मतदारसंघाचे आमदार होते त्यांच्या लेटरपनी त्यांच्या पॅडवर लेटर त्यांनी जो शासनाकडं पत्र दिलं त्याच्यामध्ये अंतिम मंजुरीसाठी पत्र त्यावेळेला झालं एकवीस दोन दोन हजार पंचवीसला म्हणजे त्या कामामध्ये त्यांचा सहभाग होता नोव्हेंबर महिन्यानंतर ज्या ज्या मिटिंगा झाल्या म्हणजे ह्या चार मिटिंगा झाल्या एकवीस दोन दोन हजार पंचवीसची एक मिटिंग झाली एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची मिटिंग झाली सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस झाली आता वर्कआउट जर फायनल स्टेजला आहे ते सुद्धा त्यांच्याच काळे कार्यामध्ये ते करून घेणार आहेत त्यामुळं ह्या प्र ह्या प्रोजेक्टमध्ये त्यांचा काय संबंध नाही असं तर अजिबात नाही मुळात मी त्यांनाच असं सांगू इच्छितो की बाबा रे तुमचाच कुठं काय संबंध नाही तो प्रोजेक्ट मंजूर झाला जयकुमार गोरे भाऊ आणि मनोजदा घोरपडे यांच्या संयुक्त प्रयत्नातनं दादा आमदार होईपर्यंत सगळी मदत जी केली ती गोरेसाहेबांनी केली गोरे भाऊनी केली के तर नंतर आता आपल्याला हक्काचा माणूस मिळाल्यानंतर आपण त्यांच्या स्वाधीन सगळ्या गोष्टी झाल्या मग प्रशासक लागू आहे प्रशासक ज्या ज्या त्रुटी ज्या ज्या अडचणी त्या एखाद्या प्रोजेक्टमध्ये येतात तो विद्यमान रुलिंग आमदार अशी डिस्कस करून पुढं जात असतात आणि आमदार ह्या सगळ्या कामामध्ये पॉझिटिव्हली पुढं आले होते ह्या तीन मिटिंगा त्यांनी होल्ड करून ठेवलेल्या शासनाच्या होल्ड केल्या होत्या तर मिटिंगा लावून त्याच्या मंजुरी घेतल्या त्यामुळे असं कुणी म्हणणं व्यर्थ आहे की आधी जन्मलं आणि लग्नानंतर नोव्हेंबरच्या वीस नोव्हेंबरपासून आज अखेर बारा महिने झालेत बारा महिन्यामध्ये जी जी काय प्रक्रिया झाली अद्याप त्याचं टेंडर होऊन वर्क ऑर्डर झालेली नाही वर्क ऑर्डर येत्या एक दोन तीन दिवसात होऊ शकते प्रोसिजरमध्ये आहे मग ती प्रक्रिया यांच्या ॲब्सेंटमध्ये झाली असं म्हणणं चुकीचं आहे दुसरी गोष्ट अजितदादांचा मी तुम्हाला विषय सांगितला वीस दोन सात दोन हजार तेवीसला दादा डेप्युटी सी एम म्हणून महायुतीत जॉईन झाले अकरा सातला आपण प्रस्ताव सादर केला सादर केलेल्या प्रस्तावामध्ये सात जुलैला टी एस आला तो टी एस बदलावा लागला तो कॉ कौ, कॉमन आपण एकाच योजनेखाली दिलं होतं बायफर्गेट करून त्याच्यामध्ये दोन योजना आणल्या स्वच्छ भारत मिशन आणि राज्य नगरोत्थान योजना असे जर पूर्वीचा चाळीस कोटीचा प्रस्ताव कॅन्सल करून आपण तो छत्तीस कोटीचा केला छत्तीस कोटी वीस लाखाचा आणि आता इन ॲक्च्युअल इन ॲक्च्युअल इन ॲक्च्युअल आपल्या अ... भुयारीसाठी बावीस कोटी रुपये आणि एस टी पीसाठी आठ कोटी सदुसष्ट साथ लाख रुपये एवढाच आपला फायनल प्रोजेक्ट आहे म्हणजे द बत्तीस पण नाही छत्तीस पण नाही आणि चाळीस पण नाही प्रशासकीय मंजुरी टी एसची मंजुरी मिळाली त्या मोठ्या रकमेला प्रशासनाने त्याच्यामध्ये त्रुटी होत्या त्या काढून ती फिगर कॉम्पॅक्ट करून बावीस कोटी सत्त्याण्णव सत्त्याऐंशी लाखावर काहीतरी लिफ फिगर ती असा विषय आहे त्यामुळं ह्या कामामध्ये जयकुमार गोरेसाहेब आणि दादा यांच्या व्यतिरिक्त कुणाचाही कसला हस्तक्षेप नाही आहे ही गोष्ट खरी आहे की नगर परिषदेने चारशे अठ्ठेचाळीस नंबरचा था ठराव था तीस बारा दोन हजार वीस रोजी करून घेतला होता तो ठराव काय होता रहिमतपूर शहरामध्ये बंदिस्त भुयारी गटारा योजना करणे व त्याक त्याकरता सर्वे करून प्रस्ताव शासनात सादर करणे त्या तो ठराव ह्याच्या आधी घेतला होता कारण ह्याच्या आधारे ठराव घेतला होता कारण हरित लवदाने अठ्ठावीस आठ दोन हजार एकोणीसला एक पत्र काढलं होतं हरित लवदाने अठ्ठावीस आठ दोन हजार एकोणीसला की रोजी दिलेल्या निर्देशांस नागरी भागांमध्ये निर्माण होणाऱ्या सांडपणी शंभर टक्के प्रक्रिया करणे व नागरी स्थानिक संस्थांना बंधनकारक करण्यात आले आहे त्या अनुषंगाने आपण दोनशे आपण तो ठराव केला दोनशे चोवेचाळीस नंबर नाही ठराव नंबर चारशे अठ्ठेचाळीस आणि त्या अनुषंगाने प्रशासनिक प्रशासकांनी पहिला प्रस्ताव सादर केला अकरा सात दोन हजार तेवीसला दादा पक्षात सामील झाले दोन सात दोन हजार तेवीसला मग दादा सामील झाल्यापासून पहिला प्रस्ताव आपल्याकडनं गेला नऊ दिवसात आता जर तुम्ही कुणी असं म्हणाला दा। तुम्ही दादांचा दा लावलेला फ्लेक्स खाली उतरवला तुम्ही दादांच्याबरोबर जाण्याचं टाळून दिलं आणि तुम्ही असं धडधडी जाहीरपणे सांगताय की बाळासाहेब पाटील आणि दादाने आम्हाला प्रस्ताव मंजूर करून दिला हे साप चुकीचं बोलत आहेत तुम्ही तारखा कॅल्क्युलेट करा दादा गेल्या दादा गेल्यानंतर तुम्ही बरोबर गेला नाही तुमचे ना आमदार बरोबर गेले नाहीत दादा सरकारमधनं जेव्हा विड्रॉल झाले म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला त्याचवेळी विद्यमान आमदार बाळासाहेब पटेल सहकार सहकार होते ते त्यातनंही मुक्त झाले ते ॲज ए आमदार म्हणून राहिले पण दादांकडनं आम्ही काम करून घेतलं आहे म्हणून निव्वळ धुळफेकीचा धंदा आहे निव्वळ धुळफेकीचा धंदा आहे कारण मी तुम्हाला तारखा सांगितले दादा आले कधी प्रस्ताव सादर झाला कधी आता ज्या दातांचा बोर्ड तुम्ही स्टेजवरनं खाली उतरवला त्या दातांकडे तुम्ही प्रस्ताव मंजूर केला असं होऊ शकतं का होऊ शकतं का असं होऊ शकत नाही ना ज्यांना त्यांना ज्यावेळी तुमची गरज होती त्यावेळी तुम्ही त्यांच्याबरोबर नाही आणि आता ज्यानंतर आम्ही पंधरा नंतर आम्ही फ्लेक्स लावले पेपर बातम्या झाल्या तेव्हा त्यांचं काय ऑब्जेक्शन होतं आता त्यांची अडचण असेल की आमदारांनी का लावलं मग आमदारी का लावलं ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची मिटिंग सव्वीस ऑगस्टचा मिनिट्स एकवीस बारा दोन हजार पंचवीसची मिटिंग ह्या तिन्ही चार मिटिंगला आमदारांचं कंडक्शन होतं अजून वर्क ऑर्डर झालेली नाही येणारी ना वर्क ऑर्डर ही आमदारांच्या प्रेशरमुळे एक दोन तीन दिवसात होण्याची शक्यता आहे टेक्निकल बाब पूर्ण होऊन जाईल